नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कंजारभाट समाज, मुस्लिम समाज, डोंबारी समाज यांच्या वतीने डॉक्टर खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा झाला सत्कार. यावेळी नरेश नगरकर, राहुल नगरकर, सुरसिंग मिनेकर, विष्णुपंत नेतले, गोविंद टेळंगे, जयराज भाट, प्रकाश गागडे, मुकुंद गागडे, इंद्रजित गागडे, किरण नवले, महेश नगरकर, विनोद घारुंगे, योगेश घारुंगे, संदीप राजपूत, राहुल माथरे, अतिश नेतले, शैलेश गागडे, हरी नेतले, रोहन नेतले, अमित माथरे, शुभम माथरे, निलेश गागडे, प्रल्हाद नगरकर, प्रवीण गुमाने, किसन तमायचे, हर्षन नवले, आदेश नगरकर, विशाल तमायचे, दीपक मिनेकर, महबूब मुजावर, सुनील जवळे, उमेश कांबळे, आलिफ मुद्देबिहाळ, गौतम नवले, राहुल शिंदे, शेरू मुजावर, दीपक नेतले, चंद्रकांत घारुंगे, योगेश घारुंगे, कंजारभाट महिला मंडळ, कंजारभाट समाज युथ फाउंडेशन इचलकरंजी व अनेक मान्यवर उपस्थित होते.
ठिकाणी थोरात चौकात या ठिकाणी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, संजय मंडलिक साहेब, आमचे लाडके खासदार धैर्यशीलजी माने साहेब, स्थानिक आमदार प्रकाशरावजी आवाडे, आमचे नेते माजी आमदार हळवणकर साहेब, रवींद्र माने, रवी साहेब रजपुते, तानाजी पवार आणि विठ्ठलराव चोपडे साहेब या लोकांच्या सर्व मदतीनं आज आमच्या या तीन कंजारभाट समाज, मुस्लिम समाज, डोंबारी समाज या समाजाला नगरोत्थान योजनेमधून आम्हाला संस्कृत भवन बांधण्यासाठी आम्हाला त्यांनी मदत केलेली आहे. या निमित्ताने हे तिन्ही समाज मिळून आम्ही या ठिकाणी त्यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आलेला आहे आणि अशीच त्यांनी आम्हाला या समाजाला, भटक्या समाजाला मदत करावी, पुढेही करावी आणि अशी त्यांना प्रार्थना करतो आणि त्यांचा आशीर्वाद आमच्यावर असावं अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.